तर आजचा विषय असा आहे की महायुतीत सध्या धुसफूस सुरू आहे. एकनाथ शिंदे महायुतीमध्ये रुसून बसलेत, पण कशामुळे? पालकमंत्री पदावरून समोर आलेली नाराजी असो किंवा मग सत्ता स्थापनेनंतर मंत्रिमंडळ विस्तार असो, खातेवाटप असो, यावरनं झालेली रस्सीखेच असो, हे विषय आता मागे पडलेत. पण आता एकनाथ शिंदेच्या नाराजीचे नवीनच मुद्दे समोर आलेत आणि याचबद्दल या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे बोलणार आहोत. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तुम्ही अजूनही आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मूळ विषय असा आहे की महायुतीमध्ये आता हळूहळू एकनाथ शिंदे साईडलाईन होत आहेत का? तर शिंदेच्या नाराजीची सुरुवातच महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निकालापासून झालेली. काही काळ मुख्यमंत्रीपदी राहू द्या असं म्हणणाऱ्या शिंदेंना काय मुख्यमंत्रीपद मिळालं नाही. काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदेंनी फडणवीसांनी बोलवलेल्या बैठकांना दांडी मारली होती. एकनाथ शिंदे वारंवार गावी जाऊन बसत आहेत. अशातच महायुतीत काहीतरी सुरू असल्याच्या घडामोडींदरम्यान एकनाथ शिंदेंना आपत्ती व्यवस्थापनावरनं वगळल्याची बातमी आली. ती बातमी अशी आहे की मुख्यमंत्री फडणवीसांनी आपत्ती व्यवस्थापनाची सगळी सूत्र स्वतःकडे घेतली आहे आणि उपमुख्यमंत्री पदावर असणाऱ्या एकनाथ शिंदेंना या आपत्ती व्यवस्थापन समितीमधनं वगळण्यात आलं आणि या समितीमध्ये अजित पवारांची वर्णी लागली आहे. महसूल, मदत, पुनर्वसन, आपत्ती व्यवस्थापन आणि आरोग्य मंत्री या समितीवरती आहेत. उल्लेखनीय बाब अशी आहे ती म्हणजे नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावणारे नगर विकास खाते एकनाथ शिंदेकडे, तरी देखील एकनाथ शिंदेंना या समितीतनं बाहेरचा रस्ता दाखवल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. दुसरी बातमी अशी आहे की एकनाथ शिंदेंच्या लोकप्रिय योजनांना मुख्यमंत्री फडणवीसांनी लावलेल्या ब्रेकची. विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री पदावर असताना एकनाथ शिंदेंनी तीर्थदर्शन योजनेची घोषणा केली होती. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना प्रमुख स्थळांचं तीर्थदर्शन मोफत घडवलं जात होतं. मात्र आता ही तीर्थदर्शन योजना थांबवण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीसांनी घेतलाय. आनंदाचा शिधा ही योजना देखील थांबवण्याचा फडणवीस सरकार विचार करतंय असं म्हटलं जातंय. तिजोरीवरती आर्थिक ताण वाढल्याने मोफत योजना थांबवण्याचा निर्णय होऊ शकतो आणि त्यातच शिवभोजन थाळीचा या योजनेचा देखील ही योजना बंद करण्यावरती मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा झाली असल्याची देखील माहिती मिळते. यापैकी दोन योजना तर एकनाथ शिंदेंच्या महत्त्वाकांक्षी योजना आहेत ज्या की बंद होण्याच्या मार्गावरती आहेत. तिसरी बातमी आहे ती म्हणजे शिंदेंच्या मंत्र्यांच्या फाईल्स सीएमओ मध्ये अडकल्यात. उदय सामंत, शंभूराज देसाई, संजय राठोड आणि गुलाबराव पाटील यांच्यासहित एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना अजूनही पीए मिळालेले नाहीयेत. त्यांच्या पीए आणि ओएसडीचे प्रस्ताव अजूनही मुख्यमंत्री कार्यालयात अडकून पडलेले, ते अजूनही मंजुरीच्या प्रतीक्षेत आहेत. मंत्र्यांच्या कार्यालयात नियुक्तीसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची तपासणी करण्याचं काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे O S D I S Shrikar Pardeshi आणि अतुल वाझे यांच्यावरती सीएमओने सोपवलेले आहेत, पण तिथून अजूनही कोणत्याही प्रस्तावांना मंजुरी मिळालेली नाहीये. शिवसेनेच्या अनेक नेत्यांनी आपल्या पीए आणि ओएसडींच्या नियुक्तीला जाणीवपूर्वक दिरंगाई केली जात असल्याच्या तक्रारी केल्या होत्या.
पी ए आणि ओ एस डी नसल्यामुळं या मंत्र्यांना प्रशासकीय निर्णय घेताना हातबल वाटू लागलं असल्याचं या नेत्यांचं म्हणणं आहे. चौथी बातमी आहे ती म्हणजे उदय सामंत यांच्यावर त्यांचेच सचिव कुरघोडी करताना दिसून येत असल्याची. उद्योगमंत्री उदय सामंत त्यांच्याच उद्योग खात्याच्या प्रधान सचिवांना पत्र लिहून मंत्र्यांना धोरणात्मक निर्णय आणि महत्त्वाच्या कामांची माहिती देण्यासाठी अधिकाऱ्यांचे स्वतंत्र निर्णय घेणं अयोग्य आहे, तसंच अधिकारी परस्पर कारभार करतात, मंत्र्यांनाही विश्वासात घेत नसल्याची तक्रार खुद्द सामंत यांनीच एका पत्राद्वारे केली. एकूणच ही सर्व परिस्थिती पाहता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री येत्या मंत्रिमंडळ बैठकीत हा मुद्दा उपस्थित करतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. यातच पाचवी बातमी सांगते, ती काही दिवसांपूर्वी फडणवीसांनी शिंदेंच्या सेनेचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांच्या खात्यातील एस टी महामंडळाचं अध्यक्षपद हे परिवहन अपर मुख्य सचिव संजीव सेठी यांच्याकडे देण्यात आलं होतं. सरनाईक यांच्याकडे असलेलं अध्यक्षपद काढून प्रशासनातील ज्येष्ठ सनदी अधिकाऱ्याकडे सोपवणं हा शिंदेंना धक्का असल्याचं मानलं जात होतं. इतकंच नाही तर मंत्री होता संजय शिरसाट यांची सिडकोचे अध्यक्षपद देखील काढून घेण्यात आले. त्याआधीच्या बातम्या अशा आहेत त्या म्हणजे शिंदेंची दोन पालकमंत्रीपदं स्थगित करण्यात आली. नाशिकचे पालकमंत्रीपदही दादा भुसे यांच्याकडनं काढून ते भाजपच्या गिरीश महाजनांना देण्यात आलं. यापूर्वी भरत गोगावले यांचा रायगडच्या पालकमंत्रीपदावरचा दावा डावलून तिथं राष्ट्रवादीच्या अदिती तटकरेंना पुनर्नियुक्ती देण्यात आली. याचबाबत अलीकडेच वादाचा भडका उडाल्याचं पाहायला मिळालं. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या दालनामध्ये रायगड जिल्ह्याची डीपीडीसी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये राष्ट्रवादीच्या मंत्री अदिती तटकरेंनी हजेरी लावली होती. मात्र या बैठकीला एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा एकही आमदार उपस्थित नव्हता. रायगड जिल्ह्यातील शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले गैरहजर होते, तर शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी आणि महेंद्र थोरवे यांनी आम्हाला या बैठकीचं निमंत्रणच देण्यात आलं नव्हतं असा दावा करत संताप व्यक्त केलेला. हे सर्व नेते शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आहेत, त्यांना असं डावलल्यामुळे शिवसेनेच्या नेत्यांमध्ये आता चलबिचल सुरू झाली आहे. फडणवीस सरकारमध्ये शिंदेंच्या सेनेच्या मंत्र्यांचे पंख छाटण्याचे कार्यक्रम सुरू असल्याची कुजबूज राजकीय वर्तुळात सुरू आहे. एकीकडे अजित पवारांनी मिळेल त्यात जुळून घेत भाजपशी जवळीक साधली आहे, पण शिंदेंच्या शिवसेनेत भाजप नेतृत्वाविषयी नाराजी दिसून येते आणि त्याचमुळं देवेंद्र फडणवीस वर्सेस एकनाथ शिंदेंचा संघर्ष पाहायला मिळू शकतो का असं आता विचारलं जातंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं कमेंट करून सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.